लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नव्या वर्षातील प्रस्तावित प्रवासी भाडेवाढ टळणार आहे. दरवर्षी होत असलेला तोटा काही प्रमाणात भरून काढण्यासाठी प्रवासी तिकीट दरात वाढ करण्याचा सिटीलिंकचा प्रस्ताव राज्य शासनाच्या गृह आणि परिवहन विभागानं तिसऱ्यांदा फेटाळून लावलाय. सिटीलिंकचे तिकीट दर आधीच प्रवासी बस भाडे मूल्य दरसूचीच्या कमाल मर्यादेपर्यंतच असल्यानं भाडेदराची कमाल मर्यादा वाढवून देण्याची सिटीलिंकची मागणी नाकारण्यात आली आहे. त्यामुळे नव्या वर्षातील प्रस्तावित प्रवासी भाडेवाढ टळणार आहे. सिटीलिंक अर्थात नाशिक महानगर परिवहन महामंडळाच्या सद्यस्थितीत दोनशे सीएनजी आणि पन्नास डिझेल असे एकूण अडीचशे बस शहर आणि लगतच्या ग्रामीण भागात चालवल्या जात आहेत. या बस सेवेतून नाशिक महापालिकेला दरवर्षी कोट्यवधींचा तोटा सहन करावा लागतोय. सिटीलिंकनं केलेल्या ठरावानुसार दरवर्षी जानेवारी महिन्यात किमान पाच टक्के भाडेवाढीची मुभा आहे. जानेवारी दोन हजार बावीसमध्ये पाच टक्के तर जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये सुमारे दहा टक्क्यांपर्यंत प्रवासी तिकीट भाडेवाढ करण्यात आली. मात्र ही भाडेवाढ शासनाच्या बस प्रवासी भाडे मूल्य दर सूचीच्या कमाल मर्यादेपर्यंत पोहोचल्यानं जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सिटीलिंकला भाडेवाढ करता आली नाही. त्यातून मार्ग काढण्याच्या दृष्टीनं सिटीलिंकनं गृह आणि परिवहन विभागाच्या अप्पर सचिवांना प्रस्ताव सादर करत भाडेदराची कमाल मर्यादा वाढवण्याची मागणी केली होती. मात्र शासनानं याची दखल घेतली नाही. त्यामुळे आता जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सिटीलिंकला प्रवासी भाडेवाढ करता येणार नाही. बस तिकीट दरासाठी शासनाच्या परिवहन खात्यानं किमान आणि कमाल दराची सूची निश्चित केली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.